नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर शहरातील एक सुंदर पर्यटन म्हणजेच भारताचा दुसरा ताजमहल बीबी का मकबरा याविषयी संक्षिप्त माहिती. बीबी का मकबरा ही औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक वास्तू असून तो कसा बांधला, कुणी बांधला आणि त्याचे बांधकाम कसे यावर सविस्तर प्रकाश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहोत. बीबी का मकबरा म्हणजेच औरंगाबाद शहरातील बीबी का मकबरा याच्या प्रवेशद्वाराजवळ ही माहिती आढळून येते. बीबी का मकबरा हा मुघल सम्राट औरंगजेबाची पत्नी राबिया उल दुर्रानी उर्फ दिलारास बानो हिची सुंदर समाधी आहे. हा मकबरा राजकुमार आझम शहाने आपल्या आईच्या स्मरणार्थ साधारणतः इसवी सन 1651 ते 1661 दरम्यान बांधल्याचे मानले जाते. मुख्य प्रवेशद्वाराच्या पटलावर कोरलेल्या शिलालेखात नमूद केले आहे की मकबऱ्याची रचना अताउल्लाह, वास्तुविशारद आणि निर्मिती हंसपंत राय अभियंता यांनी केली. मकबरा वास्तुशास्त्रीयदृष्ट्या आग्र्याच्या प्रसिद्ध ताजमहल 1631 ते 1653 सारखा असल्याने तो दख्खनचा ताज म्हणून ओळखला जातो. बाह्य भिंतीने वेढलेला मकबरा 458 मीटर उत्तर दक्षिण लांब आणि 275 मीटर पूर्व पश्चिम रुंद भागात आहे. बाहेरील भिंतीच्या दक्षिण भागात मुख्य प्रवेशद्वार आणि पश्चिम, उत्तर व पूर्व भागात अनुक्रमे मस्जिद, दिवाण ए आम आणि दिवाण ए खासची रचना केली आहे. या इमारतीमध्ये मुघल आणि निजाम काळातील सुंदर चित्रे.
आहेत. मुख्य इमारत एका उंच चौथऱ्यावर मध्यभागी बांधलेली असून त्याच्या वर कोपऱ्यांवर उंच बुरुज आहेत. इमारतीचा खालचा भाग आणि घुमट शुद्ध संगमरवरने बनवलेले आहे, जो सुंदर नक्षीने सजलेला आहे. मकबऱ्याचा मध्यभाग बेसाल्टच्या तुकड्यांनी बनवलेला आहे, ज्यावर शंख शिंपले, चुन्याचे प्लास्टर लावले असून तो कोरीव कामाने सजवलेला आहे. मकबऱ्यातील मुख्य कबर साधी, अलंकार विरहित असून सुंदर जाळीच्या संगमरवरी पडद्यांनी वेढलेली आहे. चारबाग पद्धती, प्राचीन जलप्रणाली, भौमितिक रचना असलेला विटांचा मार्ग, पितळेचे अलंकृत दरवाजे, शंख, चुन्याच्या प्लास्टरवर केलेले पुष्पकलरण, संगमरवरी जाळीकाम इत्यादी या वास्तूला दख्खनच्या मुघलकालीन सुंदर इमारतीचा दर्जा देते. तर मित्रांनो, ही माहिती औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर, ज्याचे नामकरण झालेले आहे, येथील बीबी का मकबरा या पर्यटन स्थळाची ही माहिती होती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती व्हावी म्हणून यावर प्रकाश टाकलेला आहे. ही माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.